सालाबाद प्रमाणे यंदाच्या वर्षी देखील निंबळक या ठिकाणी श्री साईबाबा अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सप्ताहाच्या सुरुवातीला सोमवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परायण सोमनाथ महाराज माने यांचं सायंकाळी आठ ते दहा या दरम्यान हरिकीर्तन पार पडलं. या ठिकाणी बीडी कोतकर यांच्याकडनं कीर्तन सेवा देण्यात आली, तर संकेत गायके यांनी प्रसादाचं आयोजन केलं होतं. श्री साई प्रतिष्ठान निंबळक, समस्त भजनी मंडळ आणि समस्त ग्रामस्थ इसळक निंबळक यांच्या सर्वांच्या सहकार्यातून अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. मंगळवार पंचवीस दिनांक या रोजी हरिभक्त परायण बाळकृष्ण महाराज खेसे यांचं जाहीर हरिकीर्तन होणार आहे. तरी भाविक भक्तांनी या कीर्तन सोहळ्याला आवर्जून उपस्थित राहावं. हरिभक्त परायण सोमनाथ महाराज माने यांनी यांच्या सुश्राव्य वाणीतून जाहीर हरिकीर्तन पार पाडलं. या कीर्तन सोहळ्यासाठी पंचक्रोशीतील भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात A C, non A C, sleeper bus उपलब्ध. तसेच सतरा, वीस, बत्तीस, चाळीस, पन्नास एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. एकवीस वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon रोड. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस तीस अकरा सहासष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट चोवीस सतरा. धन्यवाद.